Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. भुसावळ येथून जामनेर मार्गे पुण्याला जाणारी संगीतम ट्रॅव्हल्स एम एच एकोणीस सी वाय बावीस चोवीस गारखेडा गावाजवळ पलटी झाल्याने एक मोठा अपघात घडला. या दुर्घटनेत सुमारे दहा ते बारा प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावर तातडीने वैद्यकीय उपचार करण्यात आले. रात्रीच्या सुमारास ही ट्रॅव्हल्स पुण्याच्या दिशेने निघाली असताना गारखेडा गावाजवळ चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ट्रॅव्हल्स उलटली. अपघात घडल्यानंतर आजूबाजूच्या नागरिकांनी तत्परता दाखवत जखमींना मदत केली. जखमी प्रवाशांना तातडीने जामनेर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे डॉक्टर व परिचारिकांनी प्राथमिक उपचार केले. काही गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी जळगाव येथे हलवण्यात आले आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी चालकाचा वेगावर ताबा सुटल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे.
अरे ठीक आहे ना, चला ठेवा. झोपून द्या. चल डायरेक्ट झोपून द्या.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.